विचारलेले समाजसुधारक विषयाचे 100 प्रश्नांचे व्हिडिओ आणि त्या प्रश्नांचे PDF खालील दिलेल्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया MCQ police भरती समाजसुधारक. मराठी वृत्तपत्राचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचे जन्मस्थान रत्नागिरी जिल्ह्यात कोठे आहे? पोंभुर्ले. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कधी झाला? 23 जुलै 1856. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? महू, मध्य प्रदेश. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खालीलपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित होते? अंधश्रद्धा निर्मूलन. भारतातील गिरणी कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक कोणाला म्हटले आहे? नारायणराव लोखंडे. जय जवान जय किसान ही घोषणा कोणाची? लाल बहादूर शास्त्री. केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण होते? गोपाळ गणेश आगरकर. दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? बाळशास्त्री जांभेकर. अनार्य दोष परिहार समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळबाबा वलंगकर. भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळकृष्ण गोखले. महात्मा फुलेंनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला नाही? बळीयोग. महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ या देशातील जनतेस अर्पण केला आहे. United State of America. Mahatma गांधींचे राजकीय गुरु कोण? गोपाळकृष्ण गोखले. महात्मा गांधीजींचा जन्म कोणत्या राज्यात झाला? गुजरात. पुणे व बनारस या विद्यापीठांनी डॉक्टरेट देऊन कोणत्या समाजसुधारकांच्या कार्यांचा गौरव केला? महर्षी कर्वे. स्वामी विवेकानंदांचा जन्म केव्हा झाला? 12 जानेवारी 1863. रायगडवरील शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून व शिवरायांवर पोवाड लिहून त्यांच्याविषयीचा आदरभाव कोणी प्रकट केला? महात्मा फुले. अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना कोणी केली? डॉक्टर पंजाबराव देशमुख.
गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? महात्मा ज्योतिबा फुले. खालीलपैकी कोणती रचना संत ज्ञानेश्वर यांची नाही? उत्तर ऑप्शन सी 1 गीतारहस्य, 3 गाथा, 5 भावार्थ रामायण, 6 मनाचे श्लोक. खालील समाजसुधारक व त्यांची स्थापना केलेली संस्था यांची योग्य जोडी ओळखा. महात्मा ज्योतिबा फुले, सत्यशोधक समाज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या ग्रंथापैकी कोणता ग्रंथ त्यांच्या मरणोत्तर सन 1957 साली प्रकाशित झाला? Buddha and his Dhamma. 1899 मध्ये राष्ट्रभक्त समूह कोणी स्थापन केला? वि. दा. सावरकर. खालीलपैकी कोणास सरहद्द गांधी म्हणून ओळखले जाते? खान अब्दुल गफार खान. बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी 1916 रोजी डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था कोणी स्थापन केली? Chhatrapati Shahu Maharaj. Doctor B. R. Ambedkar यांनी कुठल्या वर्षी नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली? 1956. पुढीलपैकी कोण महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु होते? गोपाळकृष्ण गोखले. स्वामी विवेकानंदांचे गुरु कोण? रामकृष्ण परमहंस. तुम मुझे खून दो मैं तुझे आझादी दूंगा हे उद्गार कोणाचे आहेत? नेताजी सुभाषचंद्र बोस. सत्य तोच धर्म करावा कायम, मनाचा आराम सर्व ठाई. मानवाचा धर्म सत्य हीच नीती, बाकीची कुनीती ज्योती म्हणे. सदरची पंक्ती खालीलपैकी कोणत्या लेखकाची आहे? महात्मा ज्योतिबा फुले. राजर्षी शाहू महाराज यांचे मूळ नाव काय? यशवंतराव. फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखतात? खान अब्दुल गफार खान. तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले आहे? ज्योतिबा फुले. विधवांच्या शिक्षणासाठी कोणी अनाथ बालिकाश्रम स्थापन केला? महर्षी धोंडो केशव कर्वे. भारतातील राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोठे झाले? मुंबई. कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? यशवंतराव चव्हाण. स्त्री सुधारणाकरिता आर्य महिला समाज कोणी स्थापन केली? पंडिता रमाबाई.
24 सप्टेंबर 1932 रोजी महात्मा गांधी व कोणत्या नेत्यामध्ये पुणे करार घडून आला? डॉक्टर आंबेडकर. आकाशवाणी ही कविता कोणी लिहिली? रवींद्रनाथ टागोर. पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केला? महर्षी कर्वे. मादाम मॅडम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कोठे फडकवला? स्टुटगार्ड. खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लोकहितवादींचे पूर्ण नाव काय? गोपाळ हरी देशमुख. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव आंबवडे कोणत्या तालुक्यातील आहे? मंडणगड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोठे झाला? इंदूरजवळ महू. महात्मा गांधी यांच्या आईचे नाव काय होते? पुतलीबाई. आर्य समाजाची स्थापना कोठे झाली? मुंबई. राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण कोठे झाले? राजकोट. 2 ऑक्टोबर हा महात्मा गांधीजींचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन. अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुताई सपकाळ खालीलपैकी कोणत्या संस्थेशी निगडीत नाही? मुक्तिसदन, केडगाव, पुणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या कोणत्या राज्यातून घटना समितीवर निवडले गेले होते? पश्चिम बंगाल. व्यक्तिगत जीवनात मी अस्पृश्यता मानणार नाही या आशयाचे निवेदन अस्पृश्यता निवारण परिषदेत कोणी मांडले? वि. रा. शिंदे. खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? महात्मा फुले सत्यशोधक समाज. इसवी सन 1935 मध्ये मोझरी येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना कोणी केली? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले? न्यायमूर्ती रानडे. देशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वात उंच पुतळा कोठे आहे? हैदराबाद.
हिंदुत्व ही जितकी स्पृश्यांची मालमत्ता आहे तितकीच ती अस्पृश्यांची आहे असे कोणी म्हटले आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबा आमटे यांचे पूर्ण नाव काय आहे? मुरलीधर देवीदास आमटे. सातारा सरकारी हायस्कूलमध्ये सन 1900मध्ये कोणी प्रवेश घेतला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खऱ्या अर्थाने महात्मा गांधीजींचा भारताच्या राष्ट्रीय क्षितिजावर कोणत्या साली उदय झाला? 1919. शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक कोणी लिहिले? महात्मा फुले. पहिली स्त्री कादंबरीकार कोण? साळूबाई तांबवेकर. स्वामी दयानंद सरस्वती यांचा कोणता ग्रंथ हा वेदावरील प्रमाण ग्रंथ आर्य समाजाचा आहे? सत्यार्थ प्रकाश. होनाजी बाळ हे काय होते? शाहीर. बालहत्या प्रतिबंधक गृह, अस्पृश्यांसाठी स्वतःच्या घराचा हौद खुला करणे हे कार्य कोणत्या समाजसुधारकाचे होय? महात्मा ज्योतिराव फुले. विधवा स्त्रियांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम हे कोणी स्थापन केले? महर्षी धोंडो केशव कर्वे. स्वामी विवेकानंदांचे मूळ नाव काय? नरेंद्र दत्त. महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यातील सर्च या संस्थेचे संस्थापक कोण आहेत? डॉक्टर अभय बंग. महात्मा फुले यांनी हंटर कमिशनसमोर कोणत्या विषयासंदर्भात साक्ष दिली? शिक्षण. रायगड जिल्ह्यातील महाड येथे चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी केला होता? 20 मार्च 1927. या संताने आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले. संत गाडगेबाबा. महात्मा फुले यांनी कोणत्या आयोगासमोर शिक्षणाच्या संदर्भात साक्ष दिली? हंटर आयोग. ग्रामविकासाची नरेगा ही योजना कोणत्या महान व्यक्तीच्या नावे आहे? महात्मा गांधी. प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे दिले जावे अशी मागणी महात्मा फुले यांनी कोणत्या कमिशनसमोर केली? Hunter commission. Miss Clark hostel या वसतिगृहाची स्थापना कोणी केली? शाहू महाराज.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? श्री यशवंतराव चव्हाण. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? इंग्रजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला हू वेअर the Shudras हा ग्रंथ कोणास समर्पित केला? महात्मा फुले. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे पूर्ण नाव काय? किसन बाबूराव हजारे. चुकीची जोडी ओळखा. ब्राह्मो समाज, बाळ गंगाधर टिळक. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या गावी झाला? नायगाव. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना कधी केली? 10 एप्रिल 1875. केसरी या वर्तमानपत्राची स्थापना कोणी केली? बाळ गंगाधर टिळक. ग्रामगीता कोणी लिहिली? संत तुकडोजी महाराज. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली? Doctor B. R. Ambedkar. Rajarshi Shahu महाराजांच्या जीवनात घडून आलेल्या कोणत्या घटनेमुळे महाराष्ट्रात ब्राह्मणेतर चळवळीला चालना मिळाली? वेदोक्त प्रकरण. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? राजाराम मोहन रॉय. शिखांचे 10वे गुरु गोविंद सिंहजी यांची समाधी कोठे आहे? नांदेड. महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण आहेत? वासुदेव बळवंत फडके. राजा रविवर्मा खालीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे? चित्रकला. निफाड, नाशिक हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचे जन्मस्थळ आहे? न्यायमूर्ती रानडे. दक्षिण आफ्रिकेतून परतल्यानंतर महात्मा गांधींनी 1917मध्ये हाती घेतलेला पहिला लढा कोणता होता? चंपारण्य सत्याग्रह. लोकमान्य टिळक तर जयप्रकाश नारायण कोण? लोकनायक. राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? लोककल्याण. संवाद कौमुदी या पाक्षिकातून सतीच्या अनिष्ट रूढीविरुद्ध लिखाण कोणी केले? राजाराम मोहन रॉय. रिडल्स इन हिंदुइझमचे लेखक कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अस्पृश्यतेचे उच्चाटन करण्यासाठी जाती निर्मूलन आवश्यक आहे असे कोणाचे मत होते? यापैकी सर्व.
भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? State Bank of India. Hingane येथील स्त्री शिक्षण संस्था संस्थापक कोण? महर्षी धोंडो केशव कर्वे.